आमच्या शेतकरी बापानं फोन कानाला लावला. फोन पाहुण्यांचा होता आणि पाहुणे उत्तरले, दादा चांगली पार्टी आहे, एक चांगला मुलगा आहे, तुमच्या लेकीच्या आयुष्याचं सोनं होईल बरं. पण दादा पाहुणे म्हणतात उद्या पाहायला यायचं तुमच्या लेकीला. अरे एवढे शब्द या शेतकरी बापानं ऐकले आणि हातातला असेल ते हत्या जागेवर टाकलं आणि तो धावत तुमच्या आईच्या जवळ गेला. तुमच्या आईला सांगितलं, रुक्मिणी तुझ्या लेकीला पाहायला उद्या पाहुणे येणार ग, सगळी तयारी करून ठेव बरं. माझ्या बहिणींना आजही तुमचा साक्षीगंध झाला तो दिवस आजही डोळ्यासमोर आठवून पहा. सकाळी 11:15ची वेळ होती. पाहुणे घरात बसले होते. मुलगी चहाचा ट्रे घेऊन पाहुण्यांच्या समोर आली. आज बापाची पहिल्यांदा नजर लेकीच्या हातातल्या चहाच्या ट्रेवर गेली आणि माझं लेकरू, माझं काळीज माझ्यापासून दूर होणार म्हणून तुमच्या पहाडासारख्या असणाऱ्या बापाचे डोळे सुद्धा डबडबून गेले. आज पहिल्यांदा त्या बापाची नजर तुमच्या अंगावरच्या शालूवर गेली आणि ही माझ्या लेकीच्या अखेरची माहेरची साडी म्हणून त्या बापाच्या डोळ्यातला एक अश्रू खाली कपशीवर कोसळला. पण त्याच वेळी तुमच्या शेतकरी बापाच्या मनात विचार आला, अरे माझं लेकरू माझ्यापासून दूर होणार, पण आता तर माझ्या लेकीच्या नवीन आयुष्याची सुरुवात होणार. म्हणून डोळ्याशी आलेले आसव सुद्धा त्या बापानं आतल्या आत गिळली. आनंदानं आपल्या लेकीकडे पाहू लागला. 20 मिनिटांचा वेळ निघून गेला आणि मध्यस्थीनं आमच्या शेतकरी बापाला बाहेर हाक मारली. आमचा शेतकरी बाप बाहेर आला. मध्यस्थीने सांगितलं, दादा पार्टी चांगली आहे, मुलगा चांगला आहे, तुमच्या लेकीच्या आयुष्याचं सोनं होईल बरं. पण दादा पाहुणे म्हणतात लग्न मात्र आपल्याला काढून द्यावं लागेल. एवढे शब्द ऐकले आणि या बापाच्या पायाखालची वाळू सरकली. अरे अजून तर कांदे निघाले नाहीत, ऊसाचं बिल यायला अजून 3 महिने वेळ आहे, माझ्या लेकीचं लग्न आहे, चांगला हॉल पाहायचं म्हटलं 1.5-2 लाख रुपये निघून जातील, संसार दागिने बनवायला 2.5-3 लाख रुपये पुरणार नाही, पाहुण्यांचा मानपान 2-2.5 लाख रुपये निघून जातील, 7-8 लाख रुपये खर्च आहे, पैसे आणावेत कुठून? माझ्या बहिणींनो आजही आठवून पहा, तुमचं लग्न होईपर्यंत तुम्ही तुमच्या जीवनात कितीही चुका केल्या तरी प्रत्येक वेळी तुमच्या चुका माफ करून तुम्हाला प्रत्येक वेळेस कुशीत घेणारा, पण तुमच्या भावाकडून एक जरी दहावीला असणाऱ्या भावाकडून एक जरी चूक झाली त्याला घराच्या उंबऱ्यात धारेवर धरणारा हाच आमचा शेतकरी बाप. पण आज पहिल्यांदा त्या बापानं तुमच्या दहावीला असणाऱ्या भावाला जवळ घेतला आणि सांगितलं, पप्या तुझी ताई यापुढे तुझ्या जीवनात दुसरं काय मागणार आहे? आणि तुझी ताई सुखी झाली तर मी आनंदानं मरायला मोकळा झालो रे, माझ्या आयुष्यात मला दुसरं काही नको, पण तुझी ताई सुखी झाली पाहिजे. माझ्या बहिणींना आज पहिल्यांदा तुमच्या दहावीला असणाऱ्या भावानं तुमच्या वडिलांच्या डोळ्यातली आसू पाहिली आणि तुमचा भाऊ उत्तरला, बाबा काळजी करू नका, आपण रात्रीचा दिवस करू, दिवसाची रात्र करू, हाडाची काढ रक्ताचं पाणी करू, पण आपली ताई सुखी झाली पाहिजे. माझ्या बहिणींना आज खऱ्या अर्थाने एवढाच विश्वास तुमच्या दहावीला असणाऱ्या भावाकडून तुमच्या वडिलांना मिळाला आणि वडील घरात धावत आले.
पाहुण्यांकडे पाहिलं आणि सांगितलं, पाहुणं अहो पाहता काय, फोडा सुपारी. माझ्या बहिणीनं आजही तुमचा साक्षीगंध झाला तो दिवस आजही वर्तमानात आठवून पहा. त्या दिवशी सबंध दिवस आणि रात्र तुम्ही तुमच्या नवीन प्रपंचाच्या संसाराच्या स्वप्नात रममाण होता. पण या तुमच्या शेतकरी बापाच्या जीवनातली ती पहिली अशी रात्र होती की सबंध रात्रभर तो बाप मात्र उशीवर पूस बदलत राहिला. पैसे आणावेत कुठून, पैसे जमवावेत कसे, या विंचने त्या बापा रात्रभर झोप लागली नाही. सकाळी 6:45 वाजता दुधाची किटली घेऊन जो डेअरीवर गेला ना, त्या दिवशी दुपारचे 12 वाजले तरी तुमचा बाप घरी आलाच नाही. कारण त्याने डेअरीवर दूध घातलं आणि तिथून धावत तो संस्थेत गेला, सोसायटीत गेला, बँकेत गेला, मित्रांच्या पायावर त्याने डोकं टेकवलं. पण माझ्या बहिणी तुमचं लग्न मात्र त्याने धूमधडाक्यात करून दिलं. माझ्या बहिणीनं आजही तुमचा बस्ता बांधलेला दिवस आठवून पहा. खऱ्या अर्थानं पुण्यातल्या मार्केटमध्ये तुमच्या लग्नाचा बस्ता बांधताना तुम्हाला 35,000 रुपयाचा शालू घेताना या बापाच्या चेहऱ्यावर आनंद होता. पण तुमच्या लग्नाच्या दिवशी मात्र त्या बापानं घातलेल्या बनियांची थिगळं मोजायला या जगाच्या पाठीवरचा प्रत्येक गर्भिणीचा डोळाही अपूर्ण होता. त्या बापानं बस्त्यामध्ये 10,000चे तुम्हाला सँडल घेताना या शेतकरी बापाच्या चेहऱ्यावर आनंद होता. पण तुमच्या लग्नाच्या आदल्या दिवशी मात्र उद्या गडबडीत आपल्या चपलेचा वाद निघू नये म्हणून आदल्या दिवशी चंभाराकडे जाऊन आपल्या चपलेला 2 चुका मारून आणणार आहे. हाच तुमचा शेतकरी बाप होता. पण पडद्यामागे जगणारा बाप कधी पडद्यासमोर हल्ली लेकरं समजून घेत नाही. म्हणून वास्तवातला बाप म्हणजे पिता हल्ली आमच्या लेकरांच्या लक्षात येत नाही. भले त्या बापानं कर्ज केलं पण तुमचं लग्न मात्र धूमधडाक्यात करून दिलं. एक वर्ष गेला आणि कोरोना आला. कोरोनाचीही पुढची 2 वर्ष गेली आणि त्या 2 महिने मागे गेलेला मार्चचा महिना असावा. 27-28 मार्चची तारीख होती आणि हा तुमचा शेतकरी बाप गावातल्या हॉटेलमध्ये मित्रासोबत चहा पीत बसला होता. त्याचवेळी सोसायटीच्या शिपायाने दुरून पाहिलं. शिपाई धावत आला, वडिलांच्या हातामध्ये एक लिफाफा दिला. आमच्या शेतकरी बापानं चहाचा कप बाजूला ठेवला आणि लिफाफा फोडून ते पत्र वाचू लागला. पत्र सोसायटीचं होतं. पुढच्या 2 दिवसात हप्ता जमा करायचा होता. या बापाच्या मनात विचार आला, अरे 8 दिवस झाले बँकेचे मॅनेजर फोन करताय, 15 दिवसापासून खऱ्या अर्थानं पतसंस्थेच्या चेअरमनचा 3 वेळा फोन आलाय, आज खऱ्या अर्थानं सोसायटीचं पत्र आलंय, जवळ पैसे नाही, करावं काय? त्याही दिवशी तो बाप घरी नाही आला, मित्रांकडे गेला आणि कळ उसनवारी केली आणि कुठून तरी त्या बापानं सोसायटीचा हप्ता भरला. सोसायटीच्या 3च पायऱ्या तो बाप उतरला, त्याच्या खिशातला मोबाईल खणानला. आमच्या शेतकरी बापानं फोन कानाला लावला. फोन जावयाचा होता आणि जावई उत्तरला, मामा अहो अभिनंदन, तुम्ही बाबा होणार आहात. माझ्या बहिणीनं ते कधी त्या दिवशी खऱ्या अर्थानं त्या बापाने एवढे शब्द ऐकले आणि आनंदानं गाडीला चावी लावली. तो घराकडे निघाला. पण तुमचं माझं घर म्हणजे गावापासून 1 किलोमीटरभर दूर असणार. बाप गावातल्या चौकात आला आणि राहून त्या बापाचा हात मात्र खिशावर आला, पाय ब्रेकवर गेला. बाप विचार करू लागला, आता त्या मित्रांकडे उसनमारी केली तेव्हा सोसायटीचा हप्ता भरला. माझं लेकरू बाळंतपणाला येणार आहे. खऱ्या अर्थानं सरकारी दवाखान्यात न्यायचं म्हटलं तरी ऐन वेळी मेडिकलला 10-15 हजार जवळ हवे, पण माझ्या खिशात अवघे 2000 रुपये. त्याही दिवशी तो बाप घरी नाही आला. धावत मित्रांकडे पाहुण्यांकडे गेला, तिथून धावत तो दूध डेअरीच्या ऑफिसमध्ये गेला, तिथून कारखान्याच्या ऑफिसमध्ये गेला. मागचं एखादं बिल, एखादा बोनस येते येणं एखाद्या बापानं पाहिलं. ज्याला आम्ही बळीराजा म्हणून डोक्यावर घेतो ना, त्या शेतकरी बापालाही त्या दिवशी 10,000 जमा करायला दुपारचे 3 वाजले. कुठून तरी त्या बापानं पैसे जमा केले. तो बाप धावत आला, आईला सांगा रुक्मिणे तुझी लेक बाळपणाला येणार आहे ग. पण तो बाप एवढं बोलायच्या आत तुमच्या आई मात्र दरवाजात उभी होती. आईच्या बाजूला संपलेली गॅस सिलेंडरची टाकी होती आणि तो बाप काही बोलणार एवढ्या तुमच्या आई उतरल्या, अहो पुढं होतात, अहो आज दुपारचे 3 वाजले, गॅसची टाकी संपली, आज रविवार आहे, गावात गॅसची गाडी आली असेल, जा लवकर गॅस घेऊन या. माझ्या बहिणींना आजही आठवून पहा, त्या दिवशी तुमच्या शेतकरी बापानं एक वेळ तुमच्या आईकडे पाहिलं, दुसऱ्या वेळेस संपलेल्या गॅस सिलेंडरच्या टाकीकडे पाहिलं आणि तिसऱ्या वेळी बाजूला पडलेल्या सरपणाकडे बोट दाखवून सांगितलं, आजपासून ते सरपण जाळ, जोपर्यंत माझ्या लेकराचं बाळपण सुखरूप होणार नाही तुझी गॅसची टाकी सुद्धा मी आणणार नाही. माझ्या बहिणींना आजही तुमच्या बाळपणाचे माहेरचे 2 महिने आठवून पहा. खऱ्या अर्थानं जर पाहिला गेलं दुखलं खुपलं, तुमच्या आई तुम्हाला जवळ घेत होती म्हणून आई जवळची वाटत होती. हा बाप मात्र दिवसभर शेतात राबत होता. दुपारी 12 वाजता जेवायला घरी आला की हात धुताना तुम्हाला एकच विचारायचा, बाळा तब्येत बरी आहे ना? आणि पुन्हा जेवण करून शेताकडे निघून जायचा. जगानं दुरून तो बाप पाहिला, जगाला तो निष्ठुर वाटला. पण त्या 2 महिन्याच्या तुमच्या बाळपणाच्या काळात हाच तुमचा शेतकरी बाप तुम्ही सगळे झोपल्यानंतर रात्रीच्या 12 वाजता आपल्या हुंदक्यांचा आवाज कोणाला येऊ नये म्हणून डोक्याखालची उशी तोंडात घालत होता आणि अंगावर चादर घेऊन आतल्यात हमसून रडून देवाला सांगत होता, देवा माझं उभं आयुष्य माझ्या लेकीला दे, पण माझ्या लेकराचं बाळपण सुखरूप होऊ दे. पण तो बाप अंधारात रडला म्हणून त्या जगाला दिसलाच नाही. म्हणून बाप मायेचा सागर असा कुठलाच कवी कधी म्हटला नाही. कारण इथं बसलेल्या प्रत्येकानं आईला रडताना पाहिलंय, पण एकही असा नाही हो ज्यानं स्वतःच्या वडिलांना हमसून रडताना पाहिलंय. हा बाप रडला नाही असं नाही, स्वतःची आई गेली, त्याच्या खांद्यावर तिरडी होती, पण तरी त्या बापाच्या डोळ्यात पाणी नव्हतं. का? कारण त्याला आपल्या बहिणींचा आधार व्हायचं होतं. स्वतः जन्माचा बाप गेला, हातात मडकं होतं, पण तरी त्या बापाच्या डोळ्यात पाणी नव्हतं. का? कारण त्याला आपल्या भावंडांचा आधार व्हायचं होतं. स्वतःची बायको जरी तारुण्यात गेली, त्या बापाला रडायची परवानगी नाही. का? कारण त्याला मुलांचा आधार व्हायचं असतं. आणि मुलगा जरी खांद्यावर आला तरी त्या बापाला रडता येत नाही. का? कारण त्याला कुटुंबाचा कणा व्हायचं असतं. आईला डोळेशी डोळ्यांच्या जागेवर दिलेत ना, तसं आमच्या शेतकरी बापालाही परमात्म्यानं डोळे डोळ्यांच्या जागेवर दिले, पण आईला रडायची परवानगी डोळ्यातून दिली, बापाला ती दिलीच नाही. म्हणून बाप जेव्हा जेव्हा रडलाय, काळजातून रडलाय, म्हणून त्या जगाला दिसलाच नाही. म्हणून बाप मायेचा सागर असा कुठलाच कवी कधी म्हटला नाही. वेळेची मर्यादा आहे.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा YouTube channel subscribe करा. वास्तव_मराठी.